नमस्कार, आप देख रहे हैं WH news, जन जन की आवाज़। मैं विजय खौसे। हमारे चैनल को आपने सब्सक्राइब नहीं किया तो तुरंत करें। तो आइए सुनते हैं आज की पत्र परिषद।
नमस्कार. आज भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष, ज्येष्ठ पत्रकार आणि विचारवंत माधवराव भंडारी आपल्यासोबत आहेत. माधवरावांनी सध्या जो देशात चर्चेचा विषय आहे अयोध्या, अयोध्येच्या संदर्भात प्रदीर्घ अभ्यास करून आणि संशोधन करून जो मराठी ग्रंथ लिहिला तो 2020 मध्ये प्रकाशित झाला होता. त्याच्या दोन आवृत्ती संपल्या आणि तिसरी आवृत्ती जनता आवृत्ती म्हणून आता प्रकाशित होते आहे. त्याशिवाय या आवृत्तीचं हिंदी अनुवादही माधवरावांनी केला आणि तो हिंदी अनुवाद त्याचं उद्या नागपुरात अखिल भारतीय साहित्य परिषद विदर्भ प्रांताच्या वतीने सकाळी 11:30 वाजता साई सभागृहात प्रकाशन समारंभ आहे. माननीय नितीनजी गडकरी, भूपृष्ठ वाहतूक मंत्री, यांच्या हस्ते हे प्रकाशन होणार आहे आणि अखिल भारतीय साहित्य परिषदेचे राष्ट्रीय महामंत्री डॉक्टर पवनपुत्र बादल, तेही स्वतः ज्येष्ठ पत्रकार आहेत, ते कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राहणार आहे. तर या निमित्ताने ते आले असताना माधवरावांनी आपल्या सगळ्यांशी संवाद साधावा अशी काही जणांनी इच्छा व्यक्त केली, त्यामुळे माधवरावांना मी इथे घेऊन आलो आहे. आता यानंतर माधवरावच आपल्याशी बोलतील.
मला आपल्यामध्ये उपस्थित व्हायला एक 15 एक मिनिटं उशीर झाला, याबद्दल प्रथम दिलगिरी व्यक्त करतो. या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे महानगराचे महामंत्री आंबुलकरजी, माझे मित्र अखिल भारतीय साहित्य परिषदेचे अविनाशी पाठक, माझे सहकारी माधव कुलकर्णी आणि उपस्थित मित्र, अयोध्या या माझ्या हिंदी पुस्तकाच्या विमोचनाच्या निमित्ताने आज नागपूरमध्ये आलो. उद्या विमोचनाचा कार्यक्रम आहे. पाठकजींनी आपल्याला सगळ्यांना आमंत्रण दिलंच आहे.
आणि आज जवळजवळ 4 वर्षांनी मी नागपूरमध्ये येतोय. कोरोनाच्या पूर्वी बरेचदा येणं झालं, पण नंतरच्या काळात नाही येणं झालं, त्यामुळे आपल्या सगळ्यांच्या भेटीची संधी मिळाली. अन्य कुठल्याही विषयावर काही भाष्य करण्यापूर्वी येत्या 22 तारखेला अयोध्येमध्ये राम मंदिराचं लोकार्पण होणार आहे. संपूर्ण देश या लोकार्पणाच्या सोहळ्यासाठी तयार होतोय, सज्ज होतोय. करोडोंच्या संख्येने जनता त्यात भाग घेणार आहे. पण काँग्रेसने या संदर्भात जी भूमिका घेतली ती भूमिका अत्यंत दुर्दैवी आहे आणि एक ऐतिहासिक संधी ही काँग्रेसने ठोकरून लावली, केवळ नाकारलेली नाही. पक्षीय राजकारणाच्या पलीकडे जाऊन, सत्तेच्या राजकारणाच्या पलीकडे जाऊन संपूर्ण देशाचा सर्वसमावेशक विचार करण्याची संधी ही काँग्रेसला या कार्यक्रमाच्या आमंत्रणाच्या निमित्ताने दिली होती, मिळाली होती. पण त्यांनी ती अतिशय उन्मत्त पद्धतीने नाकारली आणि ज्याला कोर्स करेक्शनची संधी म्हणतात ती कोर्स करेक्शनची संधी सुद्धा नाकारली. आणि हे करत असताना काँग्रेस स्वतःचाच अलीकडचा इतिहास विसरली. माजी पंतप्रधान राजीव गांधी यांनी 1985-86 मध्ये राम जन्मभूमीबद्दल जी भूमिका घेतली होती त्या भूमिकेचा सुद्धा काँग्रेसला विसर पडला. म्हणजे आजच्या काँग्रेसच्या पवित्र्यामुळे राजीव गांधींनी घेतलेली भूमिका चुकीची होती असं काँग्रेसने न बोलता सांगितलेलं आहे. आणि दुसऱ्या बाजूला 12-13% मतदारांना खुश ठेवण्यासाठी 87% भारतीय जनतेचा अपमान त्यांनी केलेला आहे. अर्थात शेवटी असं आहे की हा राजकारणाचा भाग आहे, त्यांना जे योग्य वाटतंय ते त्यांनी केलं, पण त्यांनी अत्यंत गैरभूमिका घेतलेली आहे हे नमूद केलं पाहिजे. दुसऱ्या बाजूला हा राम मंदिर लोकार्पणाचा कार्यक्रम हा भारतातल्याच 135 कोटी जनतेचा कार्यक्रम आहे असं न म्हणता आम्ही सगळेजण असं म्हणतो की जगात ज्या ज्या ठिकाणी हिंदू मान्यता मानणारा समुदाय आहे, जगात ज्या ज्या ठिकाणी प्रभू रामचंद्राबद्दल आस्था मानणारा समुदाय आहे, मग त्याचा धर्म कोणता आहे, त्याचा पंथ कोणता आहे, त्याची भाषा कोणती आहे, याला महत्व नाही. तर ज्याला प्रभू रामाची मान्यता आहे अशा सर्व समुदायाचा हा कार्यक्रम हा काही कोणा एका संघटनेचा, कोणा एका व्यक्तीचा, कोणा एका पक्षाचा कार्यक्रम नाही. एवढी व्यापक भूमिका घेऊन या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं असताना केवळ भारताचे पंतप्रधान उपस्थित राहून लोकार्पण करणार म्हणजे हा भाजपाचा कार्यक्रम आहे असा जो तर्क लावलेला आहे तो तर्क अधिक वाईट आहे. याचा अर्थ काँग्रेस आजच्या पंतप्रधानांना भारताचे देशाचे पंतप्रधान मानत नाही. याचा अर्थ संसदेमध्ये भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रीय लोकशाही आघाडी म्हणून बसणारे जेवढे संसद सदस्य आहेत त्यांना काँग्रेस भारताचा हिस्सा मानत नाही आणि भारताच्या संविधानाने जी लोकशाहीची व्याख्या करून दिलेली, भारताच्या संविधानाने जी संसदीय लोकशाही आपल्याला प्रदान केलेली आहे त्या संसदीय लोकशाहीचा सुद्धा सन्मान काँग्रेस ठेवू इच्छित नाही हे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. कारण बहुमत मिळेपर्यंत पक्षाचा संबंध आहे. बहुमत मिळून एकदा पंतप्रधान झाला की तो पक्षाचा पंतप्रधान नाही, देशाचा पंतप्रधान आहे.
पण संविधानाने निर्माण केलेली ही व्यवस्था काँग्रेसला मान्य नाही. आणि हे काँग्रेसने आजच नाही, याच्या पूर्वी सुद्धा अनेक घटनांमध्ये कृतीने दाखवून दिलं. भारताचे महामहिम राष्ट्रपती माननीय रामनाथजी कोविंद असू देत किंवा सध्याच्या महामहिम राष्ट्रपती माननीय द्रौपदीजी मुर्मू असू देत, या दोन्ही राष्ट्रपतींना ते भाजपाचे राष्ट्रपती म्हणतात, भारताचे राष्ट्रपती मानत नाही. आणि म्हणून काँग्रेसचे सर्वेसर्वा मग सोनिया गांधी असोत किंवा राहुल गांधी असोत, राष्ट्रपतींना भेटायला जात नाही, त्यांना ते कमीपणाचं वाटतं. ही सर्व भूमिका ही आम्ही संविधानापेक्षा मोठे आहोत, आम्ही भारतापेक्षा मोठे आहोत असं दाखवणारी आहे. आणि भारतीय जनतेला आता हे समजून चुकलंय. मला पूर्ण विश्वास आहे की जनतेपेक्षा स्वतःला मोठ्या मानणाऱ्या कुणालाही जनता कधी स्वीकारत नाही आणि तो अनुभव काँग्रेसला आल्याशिवाय राहणार नाही. सुरुवातीला माझ्यापुरतं मी एवढंच निवेदन करतो, बाकी मग आपण काही प्रश्न विचाराल, चर्चा आहे त्याच्यामध्ये आपण बोलू.
माधवजी, तुम्ही काँग्रेसमध्ये काँग्रेसने तुझा बहिष्कार टाकला.
जी,
महाराष्ट्रात शिवसेना, उद्धव ठाकरे शिवसेना आहे, त्यांनाही निमंत्रण दिलं, पण त्यांनीही नाकारलं आणि त्यांनी नाशिकमध्ये निश्चित केलेलं आहे. त्यांच्यावर काय भूमिका? उद्धव ठाकरे?
त्यांची अवस्था अशी आहे की त्यांना नेमकं कुठं जायचंय त्यांनाच कळत नाही. एकीकडे त्यांना राम मंदिराचं श्रेय तर पाहिजे, पण दुसरीकडे त्यांना काँग्रेसचा पदर सोडता येत नाही. त्यामुळे त्यांची अडचण आहे ती त्यांची अडचण आहे, त्यांच्या अडचणीबद्दल आम्ही काय बोलणार
शंकराचार्य सुद्धा तिथे जाणार नाही आहे, ते माजी शंकराचार्य आहेत, त्यांनी सुद्धा त्या गोष्टी, कारण मंदिराचं काम पूर्ण न होता ते तिथे उद्घाटन होत आहे.
नाही. त्या ठिकाणच्या मंदिराच्या निर्माण कार्यामध्ये असंख्य साधू संतांचा, महंतांचा नियमित सहभाग आहे. म्हणजे आजचाच अशातला भाग नाही, गेले अनेक वर्षांपासून आहे. आणि हे साधू संत महंत त्या त्या क्षेत्रामधले अत्यंत अधिकारी, नामवंत असे साधू संत महंत आहेत. कुणीतरी एका माणसाच्या कल्पनेतून, एका माणसाच्या लहरीने हे काही चाललेलं नाही. आणि दुसरं, आपल्या धर्मामध्ये, हिंदू धर्मामध्ये स्थान महात्म्य आहे. मंदिर अशाच पद्धतीने पूर्ण झालं पाहिजे, त्याच पद्धतीने पूर्ण झालं पाहिजे हा आग्रह नाही. मंदिराचं काम आपल्याला माहिती आहे, आपण आपापल्या भागामध्ये जी मंदिरं उभी करतो वर्षानुवर्ष त्याचं काम चालू असतं, ते काम पूर्ण व्हायला वेळ लागतो. त्यामुळे आत्ताचे जे कोणी माजी शंकराचार्य ही भूमिका घेतात त्यांनी, बरं ही त्यांची भूमिका आजचीच नाही, त्यांची भूमिका सुरुवातीपासून या सगळ्या आंदोलनाला विरोध करण्याची आहे आणि त्यांची एक भूमिका आहे, ते त्यांची भूमिका मांडतात.
लोकांना इन्व्हाइट केलं ना, काही विशिष्ट लोकांना 22 तारखेला. त्याच्यामध्ये मी काही ठिकाणी, सगळ्याच ठिकाणी नाही चेक केलं, काही ठिकाणी चेक केलं ते त्याच्यामध्ये कॉमन मॅन नाही आहे, म्हणजे इंडस्ट्रियलिस्ट आहे किंवा असं हे आहे, बहुतांश उद्योगपती आहे, त्याच्यामध्ये कॉमन मॅन त्याच्यामध्ये नाही.
त्याच्यामध्ये
किंवा ज्यांनी कारसेवेमध्ये ज्यांच्याकडे कोणाला इन्व्हाइट केलं असं
आहेत ना अशा तऱ्हेचं प्रातिनिधिक आमंत्रण
पहिल्या याच्यामध्ये.
पहिल्या ह्याच्यात सुद्धा अशा तऱ्हेची प्रातिनिधिक आमंत्रण ही आपण म्हणतात त्या पद्धतीने सर्वसामान्य माणूस, सर्व ह्या आंदोलनामधले छोटे छोटे कार्यकर्ते या सगळ्यांच्या मध्ये प्रातिनिधिक आमंत्रण ही दिलेली आहे. शेवटी असं की त्या ठिकाणी उपस्थित राहण्याची संधी देता येईल हा विचार केला, जागेच्या मर्यादा लक्षात घेऊन तर काही मोजक्या लोकांनाच तिथे उपस्थित राहण्याची संधी देता येईल.
म्हणजे मोजक्यामध्ये एका ठिकाणी समजा 12 लोक आहेत, तर 12 लोकांमध्ये नागपूरहून 12 लोकांना बोलवलं, 12 लोकांमध्ये बा एक कॉमन मॅन एक घ्या काही.
हा नाही, नागपूरमधून जे 12 लोक बोलावले त्याच्यामध्ये त्यांनी वेगवेगळ्या व्यवस्था केल्या आहेत. आपण ज्यांची माहिती घेतली त्या गटाला कदाचित त्या 12 लोकांची जबाबदारी दिली असेल, दुसऱ्या एखाद्या गटाला आणखीन कोणाची तरी जबाबदारी दिली असेल की जे कारसेवेमध्ये होते, आंदोलनामध्ये होते, जुने कार्यकर्ते आहेत. त्यामुळे त्या वेगवेगळ्या पद्धतीने त्याची व्यवस्था केलेली आहे आणि आपण म्हणतात ती सगळी काळजी त्यात घेतलेली.
भंडारी, माझा असा प्रश्न होता की आपण म्हणतात की जसं हा भारत देशाचा एक कार्यक्रम आहे, परंतु इथे जे आमंत्रित करतात ते संघाचे लोक किंवा हिंदू परिषदेचे लोक किंवा भाजपाचे लोकच का बरं आमंत्रित करतात?
का बरं बाकीच्यांनी यावं आमंत्रण द्यायला, आम्ही घेऊन जाऊ बरोबर त्यांना, आमची कुठे नाही.
आणखी माझा दुसरा प्रश्न असा आहे की माननीय राष्ट्रपतींना आमंत्रित केला गेलं तर प्राणप्रतिष्ठा ही का राष्ट्रपतीच्या हाताने होणार?
माननीय महामहिम राष्ट्रपतींच्या हाताने प्राणप्रतिष्ठा करण्याचा कार्यक्रम काही नाही.
देशाचे प्रथम नागरिक म्हणून त्यांना आमंत्रण जरूर जाईल, कारण तिथून सुरुवात करू. पण प्राणप्रतिष्ठेचा जो काही कार्यक्रम ठरला तो त्या पद्धतीने.
नाही, पण असं वाटत नाही का तुम्हाला की प्रधानमंत्री यांच्या हस्ते, ते एक देशाचे प्रधानमंत्री आहेत, एका विशिष्ट समुदायाचे ते प्रधानमंत्री नाही, आणि अशा जर ते तिथे प्रभू श्री रामांची प्राणप्रतिष्ठा करत असतील तर हा मेसेज जो वेगळ्या देशांना जातो, हा असं वाटत नाही का की एक मेसेज वेगळा चाललेला आहे भारताचा?
1949 मध्ये सोरटी सोमनाथाचा जीर्णोद्धार झाला आणि सोरटी सोमनाथाच्या जीर्णोद्धारामध्ये त्या ठिकाणच्या ज्योतिर्लिंगाची प्राणप्रतिष्ठा करण्याचं काम हे त्यावेळेचे राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी केलं. त्यावेळेला जो संदेश सगळ्या जगाला गेला तोच संदेश आज अधिक चांगल्या पद्धतीने, अधिक मोठ्या पद्धतीने सगळ्या जगाला जाईल.
नाही, पण आचार्य आहेत ना, भरपूर आचार्य आहेत, पुन्हा संत आहेत, मोठे मोठे संत आहेत देशात,
सर, माझा एक प्रश्न आहे.
त्यांनी सगळ्यांनी मिळून हा निर्णय घेतलाय.
त्यांनी करायला पाहिजे. त्यांच्या
त्यांनी सगळ्यांनी मिळून हा निर्णय घेतलाय. आपण
सर, माझा एक प्रश्न आहे की जसं ज्या पद्धतीने तिथे डेव्हलपमेंट झालं आहे, मंदिराचं वगैरे पूर्ण डेव्हलपमेंट झालं आहे, आपण पाहतो की ते आजच्या डेटमध्ये सगळ्यात मोठं मंदिर आहे. विदेशातून पण तिथे विदेशी नागरिक येतील, तर जे रामाचे जे विचार आहेत ते सगळे म्हणजे विदेशी लोक वगैरे येतील, तर ते पूर्ण इंटरनॅशनली विचार जातील का त्या मंदिराच्या माध्यमातून? म्हणजे तो एक शक्तीपीठ म्हणून ते पुढे जगाचं शक्तीपीठ म्हणून ते उभरू शकतं का?
तोच आपला प्रयत्न आहे की प्रभू रामचंद्रांनी या देशाच्या एकतेचा आणि अखंडतेचा संदेश दिला. प्रभू रामचंद्रांनी या देशामधल्या सर्वसामान्य माणसाच्या भावनांची कदर करून चालवणाऱ्या राज्यकारभाराचा संदेश दिला. प्रभू रामचंद्रांनी सर्वांना न्याय देण्याच्या राज्यकारभाराचा संदेश दिला आणि हा जो संदेश त्यांनी दिला तो संदेश हा सर्व जगात जावा आणि त्याला प्रतिष्ठा प्राप्त व्हावी, सन्मान प्राप्त व्हावा, हा आपला प्रयत्न नक्कीच आहे आणि त्या मंदिराच्या माध्यमातून त्याला चालना मिळते.
रामदास आठवले हे तुमच्या मित्र पक्षांचे आहेत, त्यांनी एक विधान केलेलं आहे मीडियासमोर की राम जन्मभूमी इथे भगवान गौतम बुद्धांचे अवशेष आहे आणि ते भगवान गौतम बुद्धांचं स्थान आहे असं रामदास आठवले यांनी म्हटलेलं आहे. ते एक तुमच्या मित्र पक्षाचे आहे, यावर तुमचं काय भाष्य करणार?
अयोध्येमध्ये भगवान गौतम बुद्धांच्या वावरण्याचे अनेक संदर्भ आहेत. अयोध्येमध्ये भगवान गौतम बुद्धांशी थेट जोडलेल्या अशा दोन जागा आहेत आणि त्या जागांचं आजही त्या ठिकाणी सर्व क्षेत्रातले यात्रेकरू जाणं, तिथे त्यांनी श्रद्धा सुमन अर्पण करणं हे चालू आहे. त्यामुळे रामदासजींनी काही फार वेगळं काही सांगितलं अशातला भाग. आत्ता साधारणपणे 55-100% काम पूर्ण झालंय. 1-2 वर्षामध्ये सगळं काम पूर्ण,
लोकसभेची निवडणूक बघता घाईघाई उद्घाटन तर होत नाही.
अशी काहीच आवश्यकता नाही.
काम पूर्ण झाल्यावर पण करता आलं असतं 1-2 वर्षांनी.
नाही, म्हणजे सर, ह्याच प्रश्नाला जोडून की रामनवमी न असताना म्हणजे आताच का बरं एवढी घाई करण्यात येत आहे?
जो काही त्या ह्याचा मंदिर निर्माणाचा न्यास आहे, संस्था आहे, त्यांनी सगळ्या गोष्टींचा विचार करून घेतलेला निर्णय आणि त्यांनी हा निर्णय का घेतला याचं स्पष्टीकरण तेव्हा दिलेलं आहे एकदा. पुन्हा पुन्हा नुसतं वादासाठी म्हणजे बोला.
रामराज्य चालणार आहे समोर अशी चर्चा खूप लोकांमध्ये राहिलेली आहे, प्रसिद्धी करण्यात आलेला आहे. तर रामराज्य म्हणजे घटना स्थापन केलेली आहे, ते घटनाच्या माध्यमातून तिथे कारभार चालणार का संपूर्ण भारतामध्ये, अशी काही प्रक्रिया सुरू करणार आहेत का, ते कधी करणार आहेत?
आपला राज्यकारभार हा संविधानाच्या आधाराने चालतो आणि संविधानाच्या चौकटीच्या बाहेर जाऊन कोणत्याही प्रकारे काही होता कामा नये हा आपला आग्रह आहे. आणि संविधानाच्या चौकटीत राहून जर आपण राज्यकारभार केला तर रामराज्य आणणं अधिक सोपं आहे.
भाजपला काही तारखेत दिलेलं आहे का की येणाऱ्या 2-4 महिन्यात किंवा मग किती किती आणायची, कसे कसे आणायची?
तो भारतीय जनता पार्टीचा कार्यक्रम आहे.
क्वालिटी आहे नाही तुमचा काही असं कानावर आलं की
नाही, कानावर कशाला, मला माहिती आहे ना, मी सहभागी आहे त्याच्यात.
कसं आहे काय?
आम्ही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना आता काय केलंय की या सगळ्या 22 तारखेच्या कार्यक्रमाला आमच्यापैकी कोणी जाणार नाही, आम्हाला जाऊ नका सांगितलेलं आहे. पण आम्हाला जाऊ नका सांगितलंय ठीक आहे, पण आम्हालाही दर्शन घ्यायचंच आहे ना, आमच्याही भावना आहेत. तर आम्हाला सगळ्यांना जे दर्शन घ्यायचंय तर आमच्यासाठी आम्हाला दिवस ठरवून देणार आहे आणि ते वेळापत्रक आता द्यायला सुरुवात केली. त्यावेळेला आम्ही प्रत्येक जिल्ह्यातून किंवा हो प्रत्येक जिल्ह्यातून विशेष ट्रेन्स घेऊन जाणार आहोत. त्यावेळेला त्या त्याप्रमाणे जाऊ.